एक कलंदर बिलंदर वेडा साध्या सोप्या भाषेमध्ये एक फार मोठं जीवनाचं तत्वज्ञान सांगतो. तो काय म्हणतो, पैसा खुदा नहीं है यकीनन, पैसा खुदा नहीं है यकीनन, लेकिन मेरे दोस्त वो खुदा से कम भी नहीं है. पैसा खुदा नहीं है यकीनन, लेकिन मेरे दोस्त वो खुदा से कम भी नहीं है. म्हणजे काय, पैशामुळे सगळी सुख विकत घेता येत नाहीत हे मान्य, पण पैशामुळे जीवन सुखकर होतं हे तितकंच खरं. पैसा खुदा नहीं है यकीनन, लेकिन मेरे दोस्त वो खुदा से कम भी नहीं है. असंच एक फार मोठं जीवनाचं तत्वज्ञान आमच्या काळाचा एक रांगडा विनोदवीर मेहमूद आपल्या तशाच रांगड्या भाषेत सांगतो. ना बीबी ना बच्चा, ना बीबी ना बच्चा, ना बाप बडा ना मैया, the whole thing is that भैया सबसे बडा रुपया. तर असा हा रुपया कलियुगामध्ये सगळ्यात महत्वाचा असलेला रुपया, पैसा शेअर मार्केटमधून कसा मिळतो हे आपण बघण्याचा आज प्रयत्न करणार आहोत. पूर्वी शेअर मार्केट हा एक असभ्य प्रकार होता, त्याज्य प्रकार होता, अप्राप्य होता, अस्पृश्य होता. अप्राप्य यासाठी की त्या काळात पगार इतके तुटपुंजे होते की आपला संसार जेमतेम करता करता दमछाक व्हायची, शिल्लक पडण्याचा काही प्रश्नच नव्हता. त्यामुळे पैसा शिल्लक नाही तर शेअर मार्केटचं सोंग आणायचं कसं? त्यामुळे जे आपल्याला जमत नाहीये त्याला वाईट म्हणायचं, म्हणून शेअर मार्केटकडे सटोडिया असं काहीतरी जुगारी असं म्हटलं जायचं. हळूहळू परिस्थिती बदलली, भारतीय अर्थव्यवस्था बदलायला लागली. Thanks to Manmohan Singh, Narasimha Rao, आपले नारायणमूर्ती, या सगळ्यांमुळे जागतिक अर्थव्यवस्था खुली झाली, भारतीय अर्थव्यवस्था बाळसं धरू लागली आणि मध्यम वर्गाच्या हातामध्ये थोडा पैसा खुळखुळू लागला. मग या पैशाचं काय करायचं म्हणून या मध्यम वर्गाने तो पैसा शेअर मार्केटमध्ये टाकायला सुरुवात केली आणि असं लक्षात आलं की शेअर मार्केटमधून चांगल्यापैकी पैसा मिळतो आणि शेअर मार्केट हा एक पैसा कमवण्याचा राजरोस चांगला असा मार्ग आहे. त्यामुळे अनेक लोक शेअर मार्केटकडे वळले. त्यात एक होते मिस्टर ए, अ. या अ ने बरेचसे पैसे शेअर्समध्ये टाकले आणि आनंदाची गोष्ट म्हणजे त्यांनी या शेअर्समध्ये टाकलेल्या पैशाला त्याला चांगला परतावा मिळाला. हळूहळू त्याचं उत्पन्न वाढायला लागलं आणि तो चांगल्यापैकी गल्लट श्रीमंत वगैरे मालामाल झाला.
अच हे सगळं बघून मिस्टर बी ब ने काय केलं, त्याच्याकडचे असलेले सगळे होते नव्हते ते सगळे पैसे शेअर्समध्ये टाकले आणि तो वाट पाहू लागला की मी अ सारखा, मिस्टर ए सारखा गलगंड श्रीमंत कधी होणार. पण हाय रे दैया, ब ने टाकलेले सगळे पैसे शेअर मार्केटमध्ये डुबले, त्याला नुकसान झालं, तो जीवनातून उठला, त्याचं सर्वस्व लुटलं गेलं. तसं पाहिलं तर मिस्टर ए आणि मिस्टर बी दोघांची सगळं बॅकग्राऊंड एकसारखं. एक बन्या का बच्चा आहे आणि एक मास्तरचा पोरगा आहे असं नाही. दोघांचं फॅमिली बॅकग्राऊंड सारखं, दोघांची बुद्धी, बुद्ध्यांक, I Q सारखा, दोघंही business news, business paper, business channels बघतायत. दोघांचा ब्रोकर चांगला आहे, ते त्याला चांगले टिप्स मार्गदर्शन करतात. असे असूनही अ ला शेअर मार्केटमधून भरपूर पैसा मिळतो आणि बी चे शेअर मार्केटमध्ये पैसे डुबतात, असं का? तर मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये यशस्वी होण्यासाठी, शेअर मार्केटमधून पैसा कमवण्यासाठी बुद्धी लागते, बीजगणित लागतं, बिझनेस पेपर चॅनल लागतात, ब्रोकर लागतो. या सगळ्यांबरोबर आणखीन एक गोष्टीची आवश्यकता असते, ती म्हणजे नशीब. नशीब असल्याशिवाय शेअर मार्केटमधून चांगला पैसा मिळू शकत नाही. मला शेअर मार्केटमध्ये पैसा मिळेल का? शेअर मार्केटमध्ये माझं नशीब आहे का? हे समजायचं कसं? तर आजकाल शेअर मार्केटमधला पैसा कसा कमवायचा याचं एक चांगलं मार्गदर्शन आजकाल अनेक ज्योतिषी आपल्या जातकांना देतात. कुठला शेअर्स घ्यायचा, कधी घ्यायचा, कधी विकायचा, कोणता घ्यायचा, या सगळ्यांचं एक चांगलं मार्गदर्शन ते आपल्या जातकाला करतात. या मार्गदर्शनाचा जातकाला चांगला फायदाही होतो आणि अर्थातच नंतर दक्षिणेच्या रूपाने त्याचा फायदा ज्योतिषाला देखील होतो. तर शेअर्समधून पैसे कमवण्यासाठी ज्योतिषशास्त्राचा आधार घ्यायचा. मग पुढचा एक टप्पा असा आहे की कुठल्या पद्धतीने ज्योतिषाचा आधार म्हणा, मार्गदर्शन म्हणा, सल्ला घ्यायचा. कारण आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक पद्धती आहेत. वैदिक ज्योतिषशास्त्र आहे, अष्टक वर्ग आहे, अंकशास्त्र आहे, रत्न आहे, रमल आहे, वगैरे वगैरे वगैरे. एक गोष्ट निश्चित, ज्योतिषशास्त्रामध्ये आज कितीही ज्योतिष शाखा उपशाखा असल्या तरी या सगळ्यांची गंगोत्री आहे, आई आहे, ती म्हणजे वैदिक ज्योतिष. या सगळ्या पद्धती निर्माण झाल्या आहेत त्या वैदिक ज्योतिषापासून. वैदिक ज्योतिषाचा इतिहास खूप जुना आहे, हजारो वर्ष जुना आहे. वैदिक शास्त्राचं मूळ थेट अगदी देवाधिदेव महादेवापर्यंत जातं.
या हजारो वर्षात लाखो लोकांनी लाखो अचूक आणि चांगली भाकीतं केलेली आहेत हे निर्विवाद. पण त्याचबरोबर या हजारो लोकांची अनेक भाकीतं चुकली देखील आहेत हेही तितकंच खरं आहे. एक पत्रिका आपण चार ज्योतिषांकडे घेऊन गेलो तर चार ज्योतिषी त्याची वेगवेगळी उत्तरं देतात. असं का? आज रविवार आहे. सकाळी उठल्या उठल्या आपण आजच्या वर्तमानपत्राला ताब्यात घेतलं असेल. त्या वर्तमानपत्रामध्ये माझं आजचं राशी भविष्य काय आपण उत्सुकतेने पाहिलं असेल. गंमत म्हणून आज हा कार्यक्रम संपल्यानंतर आजची आठ दहा वर्तमानपत्र गोळा करा. त्या आठ दहा वर्तमानपत्रामध्ये तुमच्या एका राशीचं राशी भविष्य काय लिहिलंय ते बघा. तुमच्या एक लक्षात येईल की या दहाही वर्तमानपत्रामध्ये माझ्या एका राशीचं भविष्य हे दहा वेगवेगळ्या प्रकारे लिहिलेलं आहे. भविष्य वेगळं असायला काही हरकत नाही, कारण प्रत्येकाची स्कूल ऑफ थॉट वेगळी असू शकते. पण बऱ्याचदा ही राशी भविष्य परस्पर विरोधी देखील असतात. एक वर्तमानपत्र सांगतं की आज चांगल्या प्रकारचं वैवाहिक सौख्य मिळणार आहे, आपण खुश होतो. इतक्यात दुसरं वर्तमानपत्र उघडावं तर तो म्हणतो आज वैवाहिक सुखामध्ये व्यत्यय येणार आहे. आपला फुगा कोणतरी टाचणी लावून पटकन फोडतो. असं का? आपण लग्न कुंडली मांडतो, जन्मकुंडली मांडतो, त्याच्यावरून भाकीत करतो आणि मग जातकाला सांगतो की तुझा गुरु खूप चांगला आहे, कर्केचा आहे, भाग्यात आहे, अमुक चांगल्या nakshatra, चांगल्या राशीत, चांगल्या योगात, चांगल्या कर्तरीत, अमुक तमुक तमुक आहे, त्यामुळे काही काळजी करू नको. पण प्रत्यक्षात पाहावं तर ह्या चांगल्या शुभ गुरुने त्या जातकाला रड रड रडवलेलं असतं. शनी काय छळेल असं छळलेलं असतं, झोडपलेलं असतं. उलट साडेसाती आहे, धोक्याचा काळ आहे, कोणतंही नवीन साहस करू नको असं म्हणून आपण जातकाला त्याचे पंख दुमडून घ्यायला सांगतो. सात वर्षांतर तो जातक बघतो की आपल्या सात वर्षात काहीही वाईट झालेलं नाहीये, उलट शनीने आपल्याला भरभरून दिलेलं आहे. नरेंद्रांच्या नरेंद्र मोदींच्या जीवनामध्ये ते दोनदा पंतप्रधान झाले तेव्हा त्यांची साडेसाती चालू होती. आपले बरेचसे पंतप्रधान साडेसातीमध्ये पंतप्रधान झालेले आहेत. मग या साडेसातीचा अर्थ काय? या शुभगुरूचा अर्थ काय?
शुभ गुरु म्हटलं की आम्हाला लगेच प्रभू रामचंद्र यांची कुंडली आठवते. ज्यांनी यापूर्वी माझी भाषणं ऐकलेली असतील त्यांनी हा मुद्दा त्यांना हा मुद्दा रिपीट झाल्यासारखा वाटेल, पण कदाचित या माझ्या भाषणाला काही नवीन लोक असतील असं समजून मी तो मुद्दा रिपीट करतोय. प्रभू रामचंद्र यांची कुंडली सगळ्यांना माहिती आहे. कर्क लग्न, लग्नामध्ये चंद्र म्हणजे लग्नेश लग्नात, लग्नामध्ये गुरु, कर्केचा गुरु म्हणजे उच्चीचा गुरु, चंद्र आणि गुरु एकत्र, गजकेसरी योग. या उच्चीच्या गुरुची, लग्नेशाबरोबरच्या गुरुची, गजकेसरी योगातल्या गुरुची दृष्टी पंचम स्थानावर जाते. रामाला संततीचं सगळ्या प्रकारचं सुख मिळायला हवं होतं, पण लव कुशचं काय झालं आपल्याला माहिती आहे. ह्याच गजकेसरी योगातील गुरुची दृष्टी सप्तम स्थानावर आहे. रामाला चांगल्या प्रकारचं वैवाहिक जाया सुख मिळायला हवं होतं. सीतामाईचं काय झालं आपल्याला माहिती आहे. ह्याच गुरुची दृष्टी नवम स्थानावर जाते. रामाला चांगल्या प्रकारचं वडिलांचं सुख मिळायला हवं होतं. दशरथाने राम राम करत टाहो फोडत आपला प्राण सोडला. महाकर्केचा गुरु, गजकेसरी योग, हे सगळं कुठे गेलं? तर मित्रांनो, अमुक ग्रह शुभ आहे, अमुक भाव शुभ आहे, या संबंधी आपले जे नियम आहेत हे आपण फार संकुचित आणि मर्यादित अर्थाने बघतो. आपण चंद्रकुंडली मांडतो, लग्न कुंडली मांडतो, आपण राशी भविष्य चंद्रावरून बघतो, पण आपलं प्रारब्ध, आपलं नशीब, आपलं दैव, डेस्टिनी फक्त लग्न आणि चंद्र ठरवत नसतो. जेव्हा किंवा आपल्या जीवनामध्ये काही घटना घडते किंवा आपली संपूर्ण कुटुंब कुंडली त्यातील प्रसंग घडण्यासाठी रवी ते शनी सगळे ग्रह आणि लग्न आपापल्या परीने त्यात काहीतरी कॉन्ट्रीब्युशन करत असतात. आपली डेस्टिनी एकटं लग्न आणि एकटा चंद्र ठरवत नाही. वैदिक वैदिक कुंडलीचा एक प्रॉब्लेम असा आहे की यात अनेक नियम आहेत, उपनियम आहेत, उपनियमांना अपवाद आहेत आणि या सगळ्या नियमांच्या जंजाळात, चक्रव्यूहामध्ये आपली स्थिती अभिमन्यूसारखी होते. काय शुभ आहे, काय अशुभ आहे याचा आपल्याला एक संभ्रम होतो. आपण महाराष्ट्रामध्ये सर्वजण दाते पंचांग वापरतो. मोहनराव दातेंची परवानगी गृहीत धरून मी त्यावर बोलतोय. या दाते पंचांगामध्ये पान नंबर सात वर एक टेबल आहे, स्वजन्मराशीपासून शुभाशुभ ग्रह पाहण्याची गोष्ट. स्वजन्मराशीपासून म्हणजे आपल्या चंद्रापासून.
आपल्या चंद्रापासून अमुक ग्रह अमुक अंतरावर असेल तर तो शुभ किंवा अशुभ होतो असं हे कोष्टक टेबल सांगतं. म्हणजे तुमच्या चंद्रापासून गुरु दोन, पाच, सात, नऊ, अकरा असेल तर तो शुभ, आणि शनी तुमच्या चंद्रापासून बारावा, पहिला, दुसरा, चौथा, आठवा असेल तर तो वाईट असे शास्त्र सांगतं, हे कोष्टक सांगतं. पण मित्रांनो, कोणताही ग्रह शुभ किंवा अशुभ फक्त चंद्राकडनंच असतो का हो? आत्ताच सांगितल्याप्रमाणे जीवनातली कोणती घटना घडण्यासाठी फक्त चंद्र नाही, सगळे सातही ग्रह आणि लग्न मिळून आपापली भूमिका पार पाडत असतात. मग आपण जसं राशीभविष्य सात राशीभविष्य आपण चंद्राकडनं बघतो, तसं सातही ग्रहांकडनं आपण भविष्य लिहायला पाहिजे. चंद्रावर आधारित राशीभविष्य आपल्याला माहिती आहे. या आठवड्याचं बुधाचं बुधावर आधारित भविष्य असं कधी ऐकलंय का? आपण लग्न कुंडली मांडतो, चंद्रकुंडली मांडतो, पण इतर सात ग्रहांच्या आपण कुंडल्या मांडत नाही. आपण सात ग्रहांच्या कुंडल्या मांडत नाही, आपण सात ग्रहांहून भविष्य पाहत नाही. त्यामुळे आपलं भविष्य चुकतं, ज्योतिषी तोंडघशी पडतो, जातकाला शास्त्राची प्रचिती येत नाही आणि शास्त्र बदनाम होतं. हे सर्व टाळायचं असेल मित्रांनो तर जी काय पद्धत तुम्ही वापरताय, वैदिक म्हणा, अंक म्हणा, रत्न म्हणा, अमुक वगैरे, त्या सगळ्या पद्धतीला अष्टक वर्गाची जोड देणं कंपल्सरी आहे, मॅन्डेटरी आहे, त्याला इलाज नाही. आता अष्टक वर्ग म्हणजे काय? सात वारांचे सात स्वामी, आपले मूळ सात ग्रह आणि लग्न मिळून होतं आठ. अष्टक, सात ग्रह आणि लग्न मिळून होतात आठ. आणि वर्ग म्हणजे अँगल. कुठली घटना किंवा कुठली कुंडली सात ग्रह आणि लग्न यांच्या माध्यमातून बघायची म्हणजे अष्टक वर्ग. आपल्या वैदिक पद्धतीमध्ये ग्रह किंवा भाव शुभ आपण आताच पाहिलं कसा असतो, तर शुभ स्थान आहे का, शुभ रास आहे का, शुभ ग्रह आहे का, शुभ योग आहे का, वगैरे वगैरे वगैरे. खूप नियम आहेत. हे सगळे नियम लिहायचे तर आपला एक निबंध जरूर होईल की ग्रह आणि भाव शुभ कसे होतात. कमीत कमी दहा वीस गोष्टी आपल्याला बघाव्या लागतात, कुठली अवस्था आहे वगैरे वगैरे. ग्रहांचं आणि स्थानांचं हे बळ अष्टक वर्गामध्ये अंकामध्ये काढलं जातं. अंक, फिगर, आकडा. अष्टक वर्ग हे गणितावर आधारित आहे, पण घाबरू नका, अष्टक वर्गामध्ये गणित करावं लागत नाही. पण यात अंक असल्यामुळे, ही अंकावर आधारित पद्धत असल्यामुळे आणि अंक हे निर्विवाद असल्यामुळे ही पद्धत अतिशय शास्त्रीय आहे, बिनचूक आहे आणि कमीत कमी वेळामध्ये फलादेश सांगणारी पद्धत आहे.
मी नेहमी उदाहरण देतो, आजचं हे संमेलन कसं झालं, आजच्या संमेलनामध्ये पंडितांचं व्याख्यान कसं झालं, याबद्दल अनेक मत मतांतर होऊ शकेल. किंवा तुमच्याकडे आम्ही काही लेखी फीडबॅक घेतला तर तुम्ही प्रत्येकजण एक एक दोन पानांचं त्यावर तुमचं एक निबंध लिहू शकाल. मत मतांतर आहेत, जर तर आहेत, किंतु परंतु आहे. परंतु आजच्या या कार्यक्रमाला किती लोक हजर होते असं आपण जगातल्या कुठल्याही दहा वेगवेगळ्या लोकांना विचारलं तर त्यांचं उत्तर एकच येणार, कारण त्याच्यामध्ये संख्या आहे, अंक आहे आणि अंकामध्ये डिस्प्यूट नाही. दोन म्हणजे दोन. अमेरिकेत जा, जपानमध्ये जा, पाकिस्तानमध्ये जा, भारतामध्ये जा, दोन म्हणजे दोन. आणि अष्टकवर्गामध्ये स्थानांचं आणि भावांचं हे बळ हे अंकात काढलं जात असल्यामुळे ही पद्धत अचूक आहे, शास्त्रीय, विश्वासार्ह आहे. अष्टकवर्गाचा एक नियम अतिशय सोपा आहे, ढोबळ नियम आहे, त्याच्यावर बरीचशी कुंडली आपल्याला समजते. कोणत्याही स्थानाला अठ्ठावीस आणि अठ्ठावीस पेक्षा जास्त मार्क असतील तर त्या स्थानापासून आपल्याला चांगले रिझल्ट्स मिळतात, तो भाव शुभ फलदायी असतो, मग ते त्रिस्थान का असेना. हे झालं भावांबद्दल. ग्रहांच्या बाबतीत बोलायचं झालं तर कोणत्याही ग्रहाला चार पेक्षा जास्त गुण असतील तर तो ग्रह शुभ फलदायी होतो, मग तो अस्तंगत का असेना, वक्री का असेना, कसाही का असेना. भावासाठी अठ्ठावीस, ग्रहासाठी चार मार्क असेल तर शुभ. याच्या उलट कुठल्याही भावाला अठ्ठावीस पेक्षा मार्क कमी असतील तर त्या भावाची शुभ फळ आपल्याला मिळणार नाही आणि ज्या ग्रहाला चार पेक्षा कमी मार्क आहे त्याची देखील फळ आपल्याला मिळणार नाही. इतका साधा सुद्धा नियम आहे. आपली जशी वैदिकमध्ये लग्न कुंडली असते, त्या वैदिक कुंडलीचं अंकशास्त्राचं रूपांतर केलं तर त्याला आम्ही म्हणतो सर्वाष्टक. आणि या सर्वाष्टकामध्ये प्रत्येक भावाला किती किती मार्क दिलेले आहेत, प्रत्येक ग्रहाला किती किती मार्क दिलेले आहेत, हे सगळं समजतं. मित्रांनो, आपण आज सर्वाष्टकाचा विचार करणार आहोत आणि शेअर मार्केटचा विचार करणार आहोत. आपल्या पत्रिकेमध्ये पैसे देणारी अनेक स्थान आहेत. द्वितीय स्थान आहे, पंचम स्थान आहे, अष्टम स्थान आहे आणि लाभस्थान आहे. शेअर मार्केट म्हणा, लॉटरी, सट्टा, जुगार, मटका अशा गोष्टी आपण पंचम स्थानावरून बघतो. कोणतेही अवाजवी कष्ट न करता बौद्धिक गुंतवणूक करून बौद्धिक गुंतवणूक करून अफाट आणि अचानक पैसा जो मिळतो तो आपण पंचम स्थानावरून बघतो. या सर्वाष्टकामध्ये वरती भाव दिलेले आहेत एक ते बारा. त्या प्रत्येक भावामध्ये कुठली रास आहे ते पण दिलेलं आहे. लग्न तूळ असल्यामुळे प्रथम भावामध्ये तूळ रास आहे.
आपला नियम काय आहे? कोणत्याही भावाचे शुभ फळ पाहिजे असतील तर त्या भावाला अठ्ठावीस पेक्षा जास्त मार्क पाहिजे आणि ग्रहाला चार मार्क पाहिजे. पंचम स्थान आपण शेअर मार्केटमधून मिळणारा पैसा बघतो. इथे आपण पंचम स्थानाकडे गेलो आणि पंचम स्थानाचे खाली मार्क पाहिले तर पंचम स्थानाला तीस मार्क आहेत, जे अठ्ठावीस पेक्षा खूप जास्त आहेत. त्यामुळे इतर कुठलेही दहा नियम न लावता आपण एका सेकंदामध्ये शेअर मार्केट संबंधी प्रश्न असेल तर आपण पंचम स्थानाला जातो, लगेच तिथली खालची बेरीज बघतो, तीस मार्क आहे. त्यामुळे ह्या माणसाने शेअर मार्केटमध्ये जायला हरकत नाही असं आपण एका सेकंदात उत्तर देऊ शकतो. तुम्ही किती अचूक फलादेश करता हे तर महत्वाचं आहेच, पण तो फलादेश तुम्ही किती कमीत कमी वेळात करतात हे देखील महत्वाचं आहे. इथे अंक असल्यामुळे अंक पटकन आपलं जजमेंट देतात. ठीक आहे, पंचम स्थानाला तीस मार्क आहेत, चांगले मार्क आहेत, शेअर मार्केटमध्ये जायला हरकत नाही. याच्या विरुद्ध एखादी केस असेल, पंचम स्थानाला वीस मार्क आहे, बावीस मार्क आहे, तर अशाच त्या माणसाला सांगायला पाहिजे की तू शेअर मार्केटच्या वाटेला न गेलेलं बरं. तर पहिला मुद्दा, पंचम स्थानाला तीस मार्क आहे, त्यामुळे या व्यक्तीने शेअर मार्केटमध्ये जायला हरकत नाही. आता हे जे तीस मार्क आहेत हे कोणी कोणी दिलेत, तर बुधाने दिलेले आहेत, गुरुने दिलेले आहेत आणि शुक्राने दिलेले आहेत. या तीन ग्रहांना आम्ही मनी गिव्हिंग प्लॅनेट्स म्हणतो. आणि थोडी खालची पत्रिका दाखवता का पावलेजी? खालची पत्रिका आणखी थोडं वरती. हा, तर यात तुम्ही बघाल की तूळ लग्नाचा बुध हा भाग्येश आहे. भाग्येश बुधाने पंचम स्थानाला सहा मार्क दिलेत. रवी लाभेश आहे, त्या रवीने देखील पंचम स्थानाला सहा मार्क दिलेले आहेत. त्यामुळे प्लॅनेट गिव्हिंग मनी गिव्हिंग प्लॅनेट्सने पंचम स्थानाला चांगले मार्क दिले. त्यामुळे या व्यक्तीने परत सर्वाष्टक घ्या, परत सर्वाष्टक घ्या खाली. त्यामुळे या व्यक्तीने शेअर मार्केटमधून चांगल्यापैकी पैसा गोळा केलेला आहे. हे झालं पंचम स्थान. आयुष्यामध्ये कोणती घटना घडते तेव्हा कुठलेही एक स्थान महत्वाचं असतं किंवा पैशाचा विचार करताना आपण पाहिलं की काही स्थानं ही डायरेक्ट रिलेटेड असतात. पैशासंबंधी दोन, पाच, आठ, अकरा ही स्थानं महत्वाची आहेत. द्वितीय स्थान धनस्थान आहे, कुटुंब स्थान आहे. कुटुंबाकडनं मिळालेले धन जे मिळवण्यामध्ये आपण कुठलेही शारीरिक किंवा बौद्धिक किंवा मानसिक कष्ट केलेले नाहीयेत.
पण तरी आपल्याला कुटुंबाकडे पैसा मिळालेला आहे. हा पैसा आपण द्वितीय स्थानावरून बघतो. तर इथे द्वितीय स्थानाला किती मार्क आहेत? सव्वीस मार्क आहेत. त्यामुळे वडिलोपार्जित इस्टेटच्या स्वरूपामध्ये वडिलांकडनं खूप असं काही धन मिळालेलं नाहीये, पण हे धनस्थान आहे, द्वितीय स्थान आहे. निसर्ग कुंडलीची वृषभ रास या द्वितीय स्थानामध्ये येते आणि तिथे परत बुधाने पाच मार्क दिलेत, शुक्राने पाच मार्क दिलेत, गुरु आणि चंद्राने चार चार मार्क दिलेत. त्यामुळे द्वितीय स्थानाला जरी कमी मार्क असले तरी त्या स्थानाला जे मार्क आहेत ते शुभ स्थानांनी दिलेले आहेत. पुढचं स्थान येतं अष्टम स्थान. हे आपलं सप्तम स्थानाचं द्वितीय स्थान आहे, धनस्थान आहे. त्यामुळे आपल्या जोडीदाराकडून, भागीदाराकडून किंवा आपल्या सासूरवाडीकडनं मिळणारा पैसा, लाचलुचपत नंबर दोनचा पैसा किंवा कोणाच्या तरी मृत्यू मृत्यूमुळे मिळणारा पैसा आपण अष्टम स्थानावरून बघतो. त्या अष्टम स्थानाला सत्तावीस मार्क आहेत. आपण अठ्ठावीस मार्क पाहिजे असं म्हणतो, पण हे अठ्ठावीस फिगर ही कुठल्याही घटनेत दिलेलं नाहीये. उद्या तुम्ही समजा पाच पंचवीस सर्वाष्टक पाहिली आणि तुमच्या असं लक्षात आलं की सत्तावीस मार्क असताना देखील जातकाला चांगल्यापैकी रिझल्ट मिळतात, तर ही जी अठ्ठावीसची लेवल आहे ही आपण सत्तावीस ला आणू शकतो, सव्वीस ला आणू शकतो. हे ठरवण्याचा अधिकार तुम्हाला आहे, तुमच्या अनुभवाला आहे. तर या तिसऱ्या धनस्थानाला परत बुधाने भाग्यशाने सात मार्क दिलेले आहेत आणि शुक्राने पाच मार्क दिलेले आहेत. त्यामुळे अष्टम स्थान देखील स्ट्रॉंग झालेलं आहे. आपण दशम स्थानामध्ये जे कष्ट करतो त्या सगळ्या कष्टांचं लाभ, फायदा, रिटर्न आपल्याला लाभस्थानामध्ये मिळतात. आपल्या सगळ्या इच्छांची पूर्तता होणार आहे का लाभस्थानाहून समजतं. आणि हे लाभस्थान शेअर्सशी संबंधित महत्वाच्या पंचम स्थानाला पूरक आहे, पंचम स्थानाच्या समोरचं आहे. लाभस्थानातल्या प्रत्येक ग्रहाला कंपल्सरीली लाभ द्यावेच लागतात असं आपलं ते पान नंबर सात वरचं कोष्टक सांगतं. या इच्छापूर्ती स्थानाला चांगले तेहतीस मार्क आहेत आणि जेव्हा असे तीस पस्तीस मार्क असतात तेव्हा तुम्ही बघा या लाभस्थानाला रवी, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र सगळ्यांनी असे भरभरून मार्क दिलेले आहेत. त्यामुळे लाभस्थानाला कुठला ग्रह फेवरेबल आहे असा काही प्रश्नच नाहीये. लाभस्थानाला सगळ्यांनी भरपूर मार्क दिलेले आहेत. याच्या विरुद्ध व्ययस्थानाला अठ्ठावीस मार्क आहे. लाभस्थानावर आपण इन्कम बघतो आणि व्ययस्थानावर आपण एक्सपेंडिचर बघतो.
म्हणजे आपण कमवतोय तेहतीस आणि खर्च करतोय अठ्ठावीस, म्हणजे चार पैसे बाजूलाच पडतायत. त्यामुळे हा माणूस खर्चिक नाहीये, लाभस्थानाचे पैसे चांगले मिळत आहेत. हे झालं आपण एका दृष्टीमध्ये सर्वाष्टकातले मार्क पाहिले आणि त्याला सांगितलं की तुझ्या लाभस्थानात चांगले मार्क आहेत, तुझ्या त्यामुळे तू शेअर मार्केटमध्ये जायला हरकत नाही. आणि आपण पाहिलं की मनी गिव्हिंग प्लॅनेट आहेत बुध, गुरु, शुक्र. अष्टक वर्गाचा आणखीन एक नियम आहे, बारा भाव आहेत, बारा राशी आहे. या बारा भाव बारा राशींपैकी जितक्या ठिकाणी बुधाला, गुरुला आणि शुक्राला चार आणि चार पेक्षा जास्त मार्क असतील तितका पत्रिकेचा दर्जा वाढतो. तुम्ही बुधाला पाहिलं तर बुध एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, बारापैकी आठ ठिकाणी बुधाला चार आणि चार पेक्षा जास्त गुण आहेत. गुरुला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ ठिकाणी गुरुला चार पेक्षा जास्त मार्क आहेत. आणि शुक्राला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, शुक्राला देखील आठ ठिकाणी बारा पैकी आठ ठिकाणी चार पेक्षा जास्त मार्क आहेत. त्यामुळे पत्रिकेचा दर्जा काय आहे, ही पत्रिका शेअर मार्केटला योग्य आहे की नाही हे आपल्याला कमीत कमी वेळात सांगता येतं. शेअर मार्केट हा खूप मोठा विषय आहे, अष्टवर्ग हा देखील खूप मोठा विषय आहे. हे एक सर्वाष्टक टेबल आपल्याला आयुष्यभर पुरतं. हीच तुमची मूळ कुंडली आहे, हीच तुमची गोचर कुंडली आहे. सध्या शनी मकरेमध्ये आहे, पंधरा वर्षांनी तो जाणार कुठे? कर्केला. तर कर्केचा शनी मला कसा जाणार किंवा या जातकाला कसा जाणार, आपण एक सेकंदामध्ये कोणत्याही पॅथीने सांगू शकतो का? बहुतेक नाही. असं कोणी असेल तर त्याला माझं दंडवत. पण अष्टक वर्गामध्ये आपण पंधरा वर्षांनी येणारा शनी कसा आहे हे एका सेकंदात सांगू शकतो. कारण पंधरा वर्षांनी कर्केला जो शनी येईल, कर्क रास बघायची, त्याच्या खाली जायचं, शनीला दोन मार्क आहे कर्क राशीमध्ये. त्यामुळे पंधरा वर्षांनी येणारा कोणताही ग्रह, दोन वर्षांनी येणारा कुठलाही ग्रह, दोन महिन्यांनी येणारा कुठलाही ग्रह आपण एका सेकंदात सांगू शकतो. आता हे अठ्ठावीस मार्क कसे येतात, हे चार मार्क कसे येतात, हे सांगणं आजचा हा विषय नाही, ते होणार नाही. ज्या कोणाला या विषयाची आवड असेल त्यांनी मला नंतर संपर्क साधा, त्यांच्या सगळ्या प्रश्नांची मी उत्तरं द्यायला तयार आहे. तर मित्रांनो, असं हे अष्टक वर्ग, आमच्या काळामध्ये अष्टक वर्ग करणं हे फार जिकिरीचं काम असायचं, सगळं हाताने काम करायला लागायचं. आता संगणक आलेला आहे, त्यामुळे अष्टक वर्गाचा अभ्यास फार सोपा झालेला आहे.
शिवाय अष्टकवर्ग पद्धत ही जास्त वापरली गेली नाहीये, त्यामुळे ज्यांना खरोखरच अभ्यास करायचा आहे, संशोधन करायचं आहे, त्यांच्यासाठी ही पद्धत अतिशय चांगली आहे. आणि आता सांगितल्याप्रमाणे याच्यात अंक आहे आणि अंक हे निर्विवाद असतात आणि म्हणून ही पद्धत जास्त अचूक आहे, बिनचूक आहे. जात आता एक गंमत म्हणून एक पौराणिक गोष्ट सांगतो, ती खरी असतं आपण समजूया. देवादिदेव महादेवाने आईसाहेबांना, पार्वती मातेला ज्योतिषातल्या अनेक पद्धती शिकवल्या. मातेला ते काही समजत नव्हतं. एक दिवस वैतागून माता महादेवाला म्हणाली की मला एक अशी एक पद्धत सांगा जी सगळ्यात सोपी असेल, ज्यात जास्त नियम नसतील आणि ती कुठल्या सामान्य माणसाला समजू शकेल. मग महादेवाने सांगितलं, ठीक आहे, मी आज तुला अष्टकवर्ग शिकवतो. आणि असं म्हणतात की महादेवांनी आईसाहेबांना अष्टकवर्ग शिकवलं आणि आईसाहेबांना चांगल्या प्रकारचं ज्योतिष यायला लागलं. तर कुठल्याही फारशा नियमांचा फापट पसार नसलेली अतिशय साधी सोपी अशी अष्टकवर्ग पद्धत आहे.